एवढा प्रचंड मोठा खेळ आहे आर्थिक उलाढाल प्रचंड मोठी आहे सुटला सुटला आणि सात मध्ये सुद्धा दहा गाड्यांच्या मध्ये लढत चालवाय कोण होणार सातवा बैलगाडी मारत फायनल चा मानकरी लढत चालवाय भावा भावा मध्ये अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतात परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली बारक्यानं मारली का मोठ्यानं मारली रायफल न मारली का सिकंदर न मारली निकाल गेला बघा ना मोरे सरकार काय इतिहास आहे या महाराष्ट्राच्या मातीचा सर त्या बैलाची किंमत आहे एक एक कोट दहा लाख रुपये त्या माणसानं बैल मागितला ऐंशी लाखाला दिला नाही नव्वद लाखाला मागितला एक कोट रुपयाला मागितला दिला नाही बैल दावणीला ठेवडा एवढी लोक त्या बैलावरती प्रेम करतात लाू लाू असा हा खेळ झेंडा आपण सेमीफायनल लावू लावून घ्या सेमीफायनल सातचा आणि खा सेमी फायनल सातचा आणि खाल भावा लढत झाली आणि त्या लढतीचा आहे ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून समोरलं जात असा रायफल आणि राजा सेमी फायनल सातचा निकाल आज क्रमांक नऊ व गाडी घणिकीकरांचा हिंद केसरी राजा अनिल माने घडिकीकरांचा राजा आणि सचिन शेठ वाई सप्त हिंद केसरी रायफल ही गाडी फायनल साठी पात्र अडताच क्रमांक दहा वर राहुल गाडी हिंद केसरी फायनल सामना पांडुरंग सेड केव काळे गवानवाडी यांचा नखऱ्या आणि पहिला सचिन शेठ वाई यांचा छोटा पॅकेज बरा धमाका सिकंद ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली